Welcome to my channel. तर आज आपल्या किचनमध्ये बनवूया पालक पनीर. तर इथे बघा मी एक जुडी घेतलेली पालकाची आणि इथे बघा मी बाउलमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर इथे आपण चांगली एक उकळी काढून घेऊया. पाण्या पाण्याला उकळी आली, आता आपण पालक टाकूया. तर पालक झाली आपली, तर आपण थंड पाण्यात काढून घेऊया. पालक थंड झाला आपला, आता आपण याला मिक्सीमध्ये काढून घेऊया. इथे बघा मी पाच हिरवी मिरची घेतलेली, थोडी मी तिखट बनवणार आहे, तर मी पालकमध्येच बारीक करून घेणार. तर पालक वाटून झाले बघा आपला, हे बघा एकदम पेस्ट केलेली मी. तर कढई तापली बघा, आता आपण तेल टाकूया. दोन मोठे चम्मच तेल टाकूया आपण. तेल तापले बघा, जिरे टाकूया थोडेसे. बघा आपला जिरा तडतडलेला आहे. आता आपण मी छोटे छोटे तीन कांदे घेतलेले आहेत बारीक, तर चांगला कांदा परतून घेऊया आपण. तर कांदा झाला आहे बघा आपला. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकूया. आता आपण थोडासा टोमॅटो शिजून घेऊया. तर बघा लगेच टोमॅटो पण शिजून झाले आपलं. आता आपण थोडेसे सुके मसाले घालूया. तर मी दोन चमचे लाल तिखट घेते बघा, मिरची पावडर, थोडीशी हळद घेते अर्धा चम्मच. आता आपण याला पण फ्राय करून घेऊया, मिक्स करून घेऊया. अर्धा चम्मच आपण गरम मसाला घेऊया आणि अर्धा चम्मच धना पावडर घेऊया. मसाले टाकताना कधी पण गॅस कमी करायचा, म्हणजे मसाले आपले जळणार नाही. मसाले झालेत बघा आता. आता आपण पालक टाकून देऊया. आता आपण मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये पालक. थोडं पाणी घालूया पालकचं. आपल्याला थोडी ग्रेव्ही बनवायची आहे, खूप घट्ट नाही बनवायची, थोडीशी पातळ बनवायची बघा. बघा मी अर्धा गिलास पाणी टाकते. आपण थोडं चवीनुसार मीठ टाकूया आणि एक उकळी येऊ देऊया. दोन चमचे आपण क्रीम टाकूया. एकदा याला मिक्स करून घेऊया बघा. भाजी रेडी आहे. आता आपण नाही का ह्याच्यामध्ये पनीर टाकूया. मी पनीरचे क्यूब कापले होते बघा, असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. पालकची भाजी आपली रेडी आहे बघा. तर आता तुम्ही अशीच करून बघा. तर आपली पालकची भाजी रेडी आहे बघा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंटमध्ये सांगा की पालकची भाजी कशी झालेली आहे.
थोडीशी क्रीम टाकूया. क्रीम बघा खूप घट्ट झालेली आहे. आपली पालक पनीर रेडी आहे.